नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्याला दाखवणार आहे जगतजित कंपनीचे rotavator, सगळ्यात हेवी ड्युटी rotavator. या रोट्याचं वजन आहे 450 किलो. माझ्याकडे हा 5 फुटीमध्ये, 5.5 फुटीमध्ये, 36 आणि 39 ब्लेडमध्ये अवेलेबल आहे. हा जो रोट्या आहे हा दोन पाईपमध्ये आहे, हा सिंगल पाईपमध्ये नाही आहे. बाकी कंपन्यांचे फक्त सिंगल पाईप येतात, याला मागंसुद्धा पाईप दिलेलं आहे. ह्याच्यामुळे तुमचं पुढ भविष्यामध्ये जे लोकांचा पत्रा पूर्ण चिरला जातो, काहींचं बिल्डिंग उखडल्या जाते, याची 2 वर्षाची तुम्हाला गॅरंटी आहे. याचा जर पत्रा चिरला गेला किंवा बिल्डिंग उखडली गेली तर तुम्हाला रोट्याला रोटा बदलून द्यायची आमची गॅरंटी आहे. याचे जे ब्लेडची गॅरंटी आहे ती 6 महिने आहे. तसेच याचा PTO shaft आहे त्याचीसुद्धा आमची 6 महिन्याची गॅरंटी आहे. हा पूर्णपणे हेवी ड्युटीमध्ये रोटा तुम्ही बघण्यासाठी आम्हाला संपर्क करू शकतात. राहत आहे ते अभय मशिनरी स्टोर्स. आमचा संपर्क नंबर आहे 9922543249. जगतजींची ही सुपर सिरीजची जी रेंज आहे रोट्याची ही तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.